नमस्कार, मी ॲडव्होकेट शेखर रासवळकर आपले माझ्या विधिकक्षामध्ये स्वागत आहे. मित्रांनो, माझा विधिकक्षेचा मूळ जो हेतू आहे तो अवेअरनेस ऑफ लिगल सिस्टीम किंवा लॉमॅन टू लेमॅन असा आहे. सर्वोच्च न्यायालय जे काही निर्णय देतं त्या निर्णयाचं सोप्या भाषेमध्ये सर्वसामान्यांना समजेल असं विश्लेषण करून सांगणं आणि सर्वसामान्य माणसांना जे दैनंदिन प्रॉब्लेम येतात त्यासंबंधीचं सर्वोच्च न्यायालयाबाबतीत असलेला निर्णय, त्याचं विश्लेषण हे सोप्या भाषेत करून सांगणं हा त्या पाठीमागचा हेतू आहे. आता माझा आजचा जो विषय आहे हा सर्वसामान्य माणसांना कायदेशीररित्या भेडसावणारा आहे. तो विषय असा आहे की समजा एखाद्या व्यक्तीने आपल्या स्वकष्टार्जित मिळकतीचं जर मृत्यूपत्र लिहून नोंदवून ठेवलं तर साहजिकच ती व्यक्ती ते मृत्यूपत्र घेऊन संबंधित तहसीलदार किंवा तलाठ्याकडे जाते आणि त्याला अशी विनंती करते, अर्ज करते की हे जे मृत्यूपत्र जे केलेलं आहे त्याच्या आधारे तुम्ही माझं नाव मिळकतीला लावण्यात यावं. जनरली संबंधित तलाठी किंवा तहसीलदार असं सांगतात की बाबा, तू हे मृत्यूपत्र कोर्टात जाऊन शाबित करून आण. हे सर्वसाधारणपणे जरी खरं वाटत असलं तरी प्रत्येक वेळेस ते शाबित करण्याची कुठेही गरज नाही. कायद्यामध्ये असं कुठेही लिहिलेलं नाही की मृत्यूपत्र केलं तर नाव लावण्यासाठी ते दिवाणी कोर्टाकडे जाऊन शाबित केलं पाहिजे. कारण महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोडमध्ये एकशे एकोणपन्नास खाली जी व्याख्या दिलेली आहे ती अशी आहे की acquisition of right to be reported, म्हणजे तुम्ही एखादी प्रॉपर्टी बक्षीसपत्र, खरेदीखत, मॉर्गेज किंवा अन्य प्रकारे जर तुम्ही संपादन केलेली असेल तर तुम्ही तलाठ्याकडे अर्ज करायचा आहे. तर एकशे एकोणपन्नासमध्ये ते असं वाक्य म्हटलं की any person acquiring by succession, survivor, inheritance, partition, purchase, mortgage, gift, lease or otherwise, otherwise म्हटले त्यांनी, be reported, shall be reported to the Talati in writing his acquisition of such right to the Talati within three months from the date of such acquisition, and the said Talati shall at once give a written acknowledgement of the receipt of such report to the person making it. म्हणजे त्यांनी म्हटलं तीन महिन्यात तुम्ही त्या तलाट्याला रिपोर्ट करायचं, मग तलाठी त्याची काय आवश्यक असताना त्याची प्रोसिजर आहे रेव्हेन्यू कायद्यानुसार ती करेल आणि नाव लावेल. आता अशीच एक घटना सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेलेली आहे. त्या केसचं नाव आहे सिव्हिल ॲप्लिकेशन नंबर पंधरा झिरो सत्याहत्तर ऑब्लिक पंचवीस, ताराचंद भवरीलाल विरुद्ध रोडी.
तर त्याच्यामध्ये ती जी व्यक्ती असते ती ती मिळकत त्या रोडीच्या नाव रोडी उर्फ रोडीलालच्या नावावरती असते आणि तो काय करतो, त्या ताराचंदच्या नावाने त्या मिळकती संदर्भात जी काही मिळकत आहे, त्या मिळ जे काही सर्वे नंबर आहे, शेत जमीन आहे, ती त्याच्या नावावर करतो. साहजिकच तो तलाट्याकडे जातो, तलाठी त्याप्रमाणे त्याच्या असणाऱ्या सर्व फॉर्मॅलिटीज पूर्ण करतो तहसीलदार, आणि ते सगळं पूर्ण केल्यानंतर त्याचं नाव तो त्या मिळकतीला लावतो. दरम्यानच्या काळामध्ये एक ती त्रयस्थ व्यक्ती असती, ते त्या त्या नोंदीला हरकत घेतात आणि तो व्यक्ती सांगतो की या व्यक्तीने, या रोडीने माझ्या लाभामध्ये एक करारनामा करून दिलेला आहे आणि त्या मिळकतीचं पजेशन माझ्याकडे आहे, त्यामुळे माझी त्याला हरकत आहे. परंतु तहसीलदार त्याची ती हरकत फेटाळतात. त्या हरकतीच्या विरुद्ध तो एस डी ओ म्हणजे प्रांतापुढे अपील दाखल करतो. प्रांतसुद्धा त्याचं ते अपील फेटाळतात. तो रेव्हेन्यू कमिशनर पुढे ते अपील दाखल करतो. रेव्हेन्यू कमिशनरसुद्धा ते दोन्ही जे निकाल आहेत ते निकाल कायम करतात. आणि त्याच्यामध्ये ते जे ती जी नोंद करतात त्याच्यामध्ये त्यांचं एक असं असतं की subject to outcome of the civil suit असं निरीक्षण असतं. त्याच्याविरुद्ध ते मध्य प्रदेश हायकोर्टात जातात. मध्य प्रदेश हायकोर्ट काय करतं, हे तिन्ही निकाल ते रद्द करतात आणि ती नोंद रद्द करतात आणि ते असं सांगतात की हा जो रोडी आहे याच्या वारसांची चौकशी करा आणि त्या वारसांची नावं लावा आणि जर याला कोणीही जर वारस नसतील तर मग महाराष्ट्र म्हणजे आपलं सॉरी मध्य प्रदेश जे आहे त्यांचं त्या सरकारचं नाव त्या ठिकाणी लावा. या निर्णयाविरुद्ध तो ज्याच्या विरुद्ध निकाल जातो तो सर्वोच्च न्यायालयामध्ये जातो आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये गेल्यानंतर सर्वोच्च न्यायालयामध्ये दोन्ही वकिलांचा युक्तिवाद ॲपिलंट आणि रिस्पॉन्डंट यांचा तो ऐकला जातो. तर ॲपिलंटचा असा युक्तिवाद असतो की नॉन ॲप्लिकेशन ऑफ माइंड ही नोंद रद्द करताना हायकोर्टाने कुठल्याही प्रकारचं व्यवस्थित याचं निरीक्षण केलेलं नाही आणि त्याच्यामध्ये बाकी या मृत्यूपत्राला कोणीही सिरियस असं चॅलेंज केलेलं नाही आणि हे जे मृत्यूपत्र आहे हे मृत्यूपत्र नोंदणीकृत आहे आणि याला हरकत घ्यायला कोणाची हरकत आलेली नाही आहे आणि ज्यांनी हरकत घेतलेली आहे त्याचा या मिळकतीशी कुठल्याही प्रकारचा संबंध नाही आहे आणि त्याचा जो काही क्लेम असेल तो दिवाणी कोर्टात सिद्ध होईल. रिस्पॉन्डंट जे असतो म्हणजे जो म्हणतो ना की माझ्या लाभात करारनामा करून दिलेला आहे, तर त्याचं युक्तिवाद सुप्रीम कोर्टामध्ये असा असतो, तो म्हणतो की हा जो ज्याच्या लाभात मृत्यूपत्र केलं आहे ना तो काही आता नॅचरल गार्डियन नाही आहे, हे मृत्यूपत्र संशयास्पद आहे आणि जोपर्यंत याचं कोर्ट सर्वोच्च म्हणजे सिद्ध होत नाही तोपर्यंत ती नोंद मंजूर होणं हे गरजेचं नाही अशा, आणि त्याने ते दिवाणी कोर्टात जाऊन ते मृत्यूपत्र शाबित करावं. या दोन्ही वकिलांचा युक्तिवाद ऐकल्यानंतर सर्वोच्च न्यायालय असं निष्कर्षाला येतं की जसं मी म्हटल्याप्रमाणे की असं कायद्यामध्ये कुठेही म्हटलेलं नाही की हे मृत्यूपत्र झाल्यानंतर ते दिवाणी कोर्टात जाऊन शाबित केलं पाहिजे, कारण असं कुठेही कायद्यामध्ये म्हटलेलं नाही. त्यांनी असं म्हटलेलं की तहसीलदारकडे त्यांनी जो अर्ज केला होता तेव्हा तहसीलदारने तो मंडल अधिकारी आहे त्याच्याबद्दल त्यांनी त्याला चौकशी करायला सांगितली, चौकशी केली, त्यांनी पब्लिकेशन केलं, कोणाची हरकत आली नाही. आणि दुसरं त्यांनी महत्त्वाचं सांगितलं की हे तहसीलदार आणि किंवा मंडल अधिकारी हे काही ज्युडिशियल अथॉरिटी नाही, हे काही क्वासी ज्युडिशियल अथॉरिटी नाही आहे, हे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह यांचं काम काय आहे, हे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह काम आहे. त्यामुळे सर्वोच्च न्यायालय दोन्ही वकिलांचा युक्तिवाद ऐकल्यानंतर जो हायकोर्टाने जो निर्णय दिलेला असतो तो तो हायकोर्टाचा निर्णय रद्द करतात आणि शेवटी सर्वोच्च न्यायालय म्हणतं की ऑलरेडी दिवाणी कोर्टात या व्यक्तीने दावा केला तिथे सिद्ध होईल. त्यामुळे थोडक्यात सांगायचं तात्पर्य असं की जेव्हा एखाद्या व्यक्तीचं मृत्यूपत्र केलं जातं ना त्यावेळेस ते प्रत्येक वेळेस कोर्टात गेलं पाहिजे. समजा एखाद्याने मृत्यूपत्र केलं आणि जर कोणाचं काही कुठल्याही प्रकारचं जर ऑब्जेक्शन नसेल तर कुठल्या प्रकारचा कायदेशीर अडथळा येत नाही. सेक्शन एकशे एकोणपन्नास of Maharashtra land revenue कोडप्रमाणे लाव लावण्यास तलाट्याला किंवा संबंधित तहसीलदाराला कुठल्या प्रकारची अडचण येत नाही. मात्र मृत्यूपत्र केलं असलं आणि ज्या ठिकाणी जर वारसामध्ये वाद असेल आणि संशयास्पद असेल तर त्या ठिकाणी मात्र अवश्य ते सल्ला देणं किंवा तुम्ही जाऊन साबित करा हे बरोबर असतं. परंतु प्रत्येक वेळेस मृत्यूपत्र केलं म्हणजे ते शाबित केलं पाहिजे असं नाही. मित्रांनो, तुर्तास तिथेच थांबतो. सांगण्यासारखं खूप आहे. आपल्याला माझा व्हिडिओ आवडला आपण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.